23 जानेवारीला अंबवडे गावात रंगणार प्रभाकर केसरीचा थरार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माण खटावचे नेते माजी आयुक्त प्रभाकर देशमुखांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खटाव तालुक्यातील अंबवडे येथे प्रभाकर देशमुख युवा मंच माण खटाव आणि भालचंद्र कदम मित्रपरिवार यांच्या वतीने मंगळवार दिनांक 23 जानेवारीला भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं असून बैलगाडा प्रेमींना प्रभाकर केसरीचा थरार बघायला मिळणार आहे. प्रथम क्रमांकाच्या विजेत्यास 3,03,000 रुपयेसह प्रभाकर केसरी 2024 या पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. या बैलगाडा शर्यतीसाठी खासदार अमोल कोल्हे, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, आमदार रोहित पवार, आमदार रवींद्र धंगेकर, जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील, माजी आमदार प्रभाकर घारगे, रणजितसिंह देशमुख आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन संयोजकांनी केलंय. Bureau report, Lokrashtra news.